कारण गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या कळल्यावर तुम्ही सुद्धा अवाक व्हाल. तर मी एक एक घटना तुमच्यासमोर मांडतो. सगळ्यात पहिली घटना, महाराष्ट्राचे प्रकल्प दुसऱ्या राज्यात जाणे, तेही अगदी शेवटच्या क्षणी. एक नाही, दोन नाही, तर सतरा मोठे मोठे प्रकल्प अगदी शेवटच्या क्षणी महाराष्ट्रातून गुजरातकडे गेले. नुकताच एक सबमरीन प्रकल्प जो सिंधुदुर्ग जिल्ह्यात होणार होता तो सुद्धा आता गुजरातच्या द्वारकाकडे गेलाय. सगळे प्रकल्प गुजरातलाच का जात आहेत? तमिळनाडू, कर्नाटक, तेलंगणा, युपी, बिहार इकडे का जात नाहीत? एक वेळेस युपी बिहारचं समजू शकतो, तमिळनाडू कर्नाटक सोडून फक्त गुजरात का? असं होण्यापाठीमागे सगळ्यात महत्वाचं कारण दिलं जातं राजकीय अस्थिरता. आता महाराष्ट्रातील राजकीय स्थिरता कधी आणि केव्हा आणि कुणी कशी अस्थिरतेत बदलली ते काय वेगळं सांगायला नको. प्रकल्प तर गुजरातला गेलेत आणि जात आहेत, परंतु महाराष्ट्राची महानंद डेअरी सुद्धा एनडीडीबीला हँडओव्हर करण्यात आलेली आहे. एनडीडीबी म्हणजे नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड, जो आनंद येत आहे. आनंद येतं कुठे? गुजरातमध्ये. गुजरातमध्ये गिफ्ट सिटी जी बनवली आहे तिकडे मुंबईचा हिऱ्यांचा व्यापार शिफ्ट करण्याचा प्रस्ताव होता. आरबीआयच्या रिपोर्टनुसार विकासाच्या बाबतीत दोन हजार एकवीस मध्ये गुजरातने महाराष्ट्राला मागे टाकले. गुजरात पंधरा पॉईंट नऊ टक्क्यांनी ग्रो झालं आणि महाराष्ट्र मात्र साडेसात टक्क्यांनीच ग्रो झाला. हीच परिस्थिती दोन हजार तेवीसची सुद्धा होती. मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरच्या बाबतीत सुद्धा गुजरातच पहिल्या क्रमांकावर आहे. आता यावर्षी एलन मस्क भाऊ टेस्लाचा प्लांट भारतात उभा करणार आहेत. त्यांची चॉईस आहे महाराष्ट्र, तमिळनाडू आणि गुजरात. महाराष्ट्र आणि तमिळनाडूमध्ये सगळ्यात जास्त गाड्या बनवणारे प्लांट्स आहेत, तरी सुद्धा गुजरातमध्ये टेस्लाचं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट उभं राहिलं तर आश्चर्य वाटायला नको. आरबीआयच्या एका रिपोर्टनुसार fastest growing states in a decade मध्ये गुजरात, कर्नाटक, हरियाणा ही राज्य पहिल्या तीन क्रमांकावर आहेत. यात महाराष्ट्राचा कितवा नंबर लागतो? महाराष्ट्र पहिल्या दहा राज्यांमध्ये सुद्धा येत नाही. ओडिशा, मध्य प्रदेश आणि आसाम ही राज्य पहिल्या दहा मध्ये येतात, पण महाराष्ट्र येत नाही. पर कॅपिटा इन्कम म्हणजेच दरडोई उत्पन्न. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालंच तर एखाद्या राज्याच्या एकूण उत्पन्नाला एकूण लोकसंख्येने भागलं तर येणारं प्रतिव्यक्ती उत्पन्न म्हणजे दरडोई उत्पन्न. महाराष्ट्राचं उत्पन्न मागच्या दहा वर्षात किती टक्के वाढलं हे काढलं तर ह्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र पहिल्या दहा राज्यांमध्ये येत नाही. महाराष्ट्राचा विकास ज्या पटीने व्हायला पाहिजे काही वर्षांपासून तितका होतच नाहीये. बाकीची राज्य झपाट्याने पुढे चालली आहेत. अर्थातच ही गोष्ट चांगलीच आहे. म्हणून आता खरी म्हणायची गरज आहे, कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? महाराष्ट्राचा म्हणावा तितका विकास होत नाही याचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजे केंद्र सरकारकडून महाराष्ट्राला मिळणारा टॅक्सचा हिस्सा. महाराष्ट्र केंद्र सरकारला सगळ्यात जास्त टॅक्स गोळा करून देतं, पण त्याच टॅक्समधून केंद्र सरकारकडून महाराष्ट्राला अगदीच चिल्लर मिळते. म्हणजे जर महाराष्ट्राने केंद्राला एक रुपया टॅक्स गोळा करून दिला तर केंद्र सरकारकडून महाराष्ट्राला फक्त आठच पैसे मिळतात. सगळ्या राज्यांपैकी आपल्यालाच कमी पैसा मिळतो. सगळ्यात जास्त पैसा आपण गोळा करतो आणि सगळ्यात कमी पैसा आपल्याला मिळतो. बिहारला सगळ्यात जास्त म्हणजेच सात रुपये मिळतात. पण आपले राजकीय नेते या बाबतीत काहीच बोलणार नाहीत. या बाबतीत तमिळनाडू, केरळ, तेलंगणा आणि कर्नाटक ने केंद्राच्या विरोधात आवाज उठवला होता, मोर्चे केले होते. महाराष्ट्रात हे दिसणार नाही.
आता तुम्ही म्हणाल, रस्ते किती सुधारलेत, विविध योजना देखील आहेत सरकारच्या, मग विकास झाला कसा नाही? मी तुमच्या पुढे काही रिपोर्ट्स मांडतो, मग तुमच्या खरी गोष्ट ध्यानात येईल. एनसीआरबीच्या दोन हजार बावीसच्या डेटानुसार सगळ्यात जास्त आत्महत्या महाराष्ट्रातील शेतकरी करतात. या घटना आपल्याकडे आता कोणत्याही न्यूज चॅनलवर दाखवत नाहीत किंवा कोणताही नेता याबद्दल बोलतही नाही. हा मुद्दा महत्वाचा नाहीये का? यावर बोलायला नको का? हे तर आहेच. आता पुढचा रिपोर्ट ऐका. एनसीआरटीने दोन हजार सोळामध्ये एक सर्वे केला होता. त्यात असं आढळून आलं की महाराष्ट्र बोर्डाचे विद्यार्थी सीबीएसई आणि आयसीएसई बोर्डाच्या विद्यार्थ्यांपेक्षा कैक पटीने मागे आहेत. विज्ञान या विषयात महाराष्ट्र बोर्डाच्या विद्यार्थ्यांना फक्त दोनशे शेहेचाळीस गुण मिळाले चारशे पैकी. याकडे आहे का कोणाचं लक्ष? महाराष्ट्र बोर्डाच्या विद्यार्थ्यांची स्थिती सुधारावी म्हणून केले का काही? म्हणूनच आपल्याला आता आश्चर्य नको वाटायला की महाराष्ट्रात सीबीएसई बोर्डाच्या इंग्लिश माध्यमाच्या शाळा एवढ्या वाढल्या कशा? दोष बोर्डात आहे आणि त्याचं खापर मराठी शाळा बंद पडण्यावर फोडलं जात आहे. तुम्हाला माहित असेल की केंद्र सरकारची एक योजना आहे, प्रधानमंत्री आवास योजना शहरी. या योजनेची अंमलबजावणी करण्यात सुद्धा महाराष्ट्र सगळ्यांच्या मागे. ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत फक्त सत्तावीस टक्के टार्गेट पूर्ण झालं होतं. यावरही कोणी बोललं नाही, किंबहुना बोलणार सुद्धा नाही. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त वीज लागते. तिचा पुरवठा अजून देखील पारंपरिक ऊर्जा स्रोतांचा वापर करून केला जातो. या उलट बाकीच्या राज्यांमध्ये सौर ऊर्जा, पवन ऊर्जा अशा नवीनीकरणीय ऊर्जा स्रोतांचा वापर करून वीज पुरवठा केला जातो. यात सुद्धा गुजरातचा पहिला क्रमांक लागतो, तर कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर येतं. तज्ज्ञ सांगतात की महाराष्ट्राकडे रिन्युएबल एनर्जी एक्सपोर्ट हब बनण्याचं खूप जास्त पोटेन्शियल आहे. यावर सुद्धा सरकारकडून काहीच केलं जात नाही. एक ती वेळ होती जेव्हा महाराष्ट्र सगळ्या गोष्टींमध्ये नंबर वन होता आणि आता कुठे आणि कसा आणि कोणामुळे?